नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, karnarthi IAS अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण Axiom 4 Mission बद्दल चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आजचा भाग आपल्या GS3 साठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण आजच्या भागामध्ये पूर्ण सायन्स अँड टेक पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्या प्री एक्झाम साठी सुद्धा आजचा पॉईंट महत्त्वाचा असणार आहे. मग मित्रांनो, आजचा जो आपला भाग आहे त्या भागामध्ये नुकतंच लॉन्च झालेलं मिशन म्हणजेच X4 mission बद्दल आपण चर्चा करणार आहोत. मग मित्रांनो, आजच्या पॉईंटमध्ये आपण हे मिशन का करणार आहोत, या मिशनचे फायदे काय आहेत, प्लस याचे भारताला काय फायदे आहेत, भारताकडून जे Shubhanshu Shukla गेलेले आहेत त्यांचा भारतासाठी काय फायदा असणार आहे, या सगळ्या गोष्टीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. मग मित्रांनो, ज्यावेळेस आपण या मिशनचा विचार करतो तर या मिशनचे काही उद्दिष्ट आहेत. मग कोणते उद्दिष्ट आहेत, तर या मिशन थ्रू आपल्याला एक अंतराळात एक स्थानक बनवायचं आहे, एक स्पेस स्टेशन बनवायचं आहे की जे प्रायव्हेट संस्थे थ्रू चालणार आहे. मग मित्रांनो, या प्रायव्हेट संस्थेला काही सहकार्य पण लाभलेलं आहे. मग ते सहकार्य कुणाचं, तर आपल्याकडे नासा. मग नासा ही एक अमेरिकन स्पेस एजन्सी आहे की त्यांनी Axiom 4 लॉन्च करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. मग मित्रांनो, यांचं मुख्य उद्दिष्ट काय आहे, तर यांना अंतराळामध्ये एक स्थानक बांधायचं आहे. ज्यावेळेस त्यांना अंतराळ स्थानक बांधायचं आहे त्याचा पण त्यांना एक मुख्य उद्देश आहे. मग त्यात त्यांचा मुख्य उद्देश काय आहे, त्यांच्या अंतर्गत त्यांना अंतराळ संशोधन करायचं आहे किंवा ज्या ज्या नवीन टेक्नॉलॉजी आहेत त्या रन करायच्या आहेत. मग मित्रांनो, यांचं मुख्य उद्दिष्ट काय आहे, तर यांना अंतराळ स्थानक बांधायचं आहे. त्याचबरोबर त्या स्थानकाच्या अंडर यांना काय करायचं आहे, संशोधन करायचं आहे, नवीन नवीन टेक्निकच्या टेस्ट करायच्या आहेत, म्हणजेच नवीन तंत्रज्ञानाच्या चाचण्या करायच्या आहेत. मग मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपलं स्पेस एजन्सी कोणती आहे, इस्रो आहे. अमेरिकन स्पेस एजन्सी कोणती आहे, नासा आहे. Then आता आपण जे मिशन पाहतो हे कोणतं आहे, Axiom 4 Mission. यापूर्वी Axiom 3, Axiom 2, Axiom 1 launch होऊन गेलेले आहे. जे Axiom 4 लॉन्च होत आहे यांना कुणाचं सहकार्य आहे, तर नासाचं सहकार्य आहे. पण त्याचबरोबर भारतीय अंतराळवीर Shubhanshu Shukla सुद्धा या मिशनमध्ये सहभागी झालेले आहेत. यावरून आपल्याला गोष्ट समजते, जर भारतीय व्यक्ती सहभागी असेल तर भारताचा सुद्धा यामध्ये काहीतरी फायदा असेल, ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. मग ज्यावेळेस आपण उद्दिष्टांचा विचार करतो तर आपल्याला आत्ताच पाहिलं की X4 mission हे प्रायव्हेट मिशन आहे. मग जर ते प्रायव्हेट मिशन असेल तर त्यांचा मेन प्रोटोकॉल काय असणार आहे किंवा मेन मोटो काय असणार आहे की जे काही खाजगी अंतराळ आहे त्याला प्रवासाला प्रोत्साहन द्यायचं. मग मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याकडे एखादी खाजगी एजन्सी हे अंतराळ स्टेशन बनवते तर त्यांची फर्स्ट प्रायोरिटी कुणाला असणार आहे की जे खाजगी अंतराळ प्रवासी आहे किंवा जो काही प्रवास आहे त्याला प्रोत्साहन देणे. मग त्यांचं मुख्य उद्दिष्ट काय होतं की त्यांना एक स्टेशन तयार करायचं आहे. या स्टेशनमधून त्यांना काय करायचंय, वेगवेगळे संशोधन करायचे आहेत. त्या संशोधनमध्ये त्यांना नवीन तंत्रज्ञानाच्या ज्या काही टेस्ट आहेत किंवा ज्या काही चाचण्या आहेत त्या करायच्या आहेत. त्याचबरोबर त्यांना प्रवासाला काय करायचं आहे. पण या सगळ्यांसाठी त्यांना काय गरजेचं आहे, तर त्यांना एक ॲक्झियम स्टेशन गरजेचं आहे आणि हेच स्टेशन ते या 4 मिशन थ्रू लॉन्च करत आहेत. मग मित्रांनो, ज्यावेळेस आपण हे उद्दिष्टे पाहतो, याचबरोबर त्यांना अजूनही काही छोटे छोटे उद्दिष्ट आहे की जे अत्यंत महत्त्वाचे आहेत. मग ते कोणते आहेत, तर त्यातच एक आहे वैज्ञानिक प्रयोग करायचा आहे. मग वैज्ञानिक प्रयोग कसा करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याकडे जे काही सूक्ष्म गुरुत्वाकर्षण आहे त्यात विविध प्रयोग करणे. मग आपल्याला मित्रांनो, आपल्याला माहित आहे की स्पेसमध्ये जो काही ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो कसा आहे, एकदम मायनर आहे. मग अशा मायनर फोर्समध्ये त्यांना काय करायचं आहे, वेगवेगळे प्रयोग करायचे आहेत. मग then काय करायचं आहे, तंत्रज्ञानाची चाचणी करायची आहे. तंत्रज्ञानाची चाचणी ते कोणत्या बेसिसवरती करणार आहे, ज्या ज्या नवीन टेक्निक्स आहेत किंवा नवीन टेक्नॉलॉजी आहे त्यांचा ते काय करणार आहेत, विकास आणि चाचणी करणार आहेत. त्याचबरोबर त्यांना काय करायचे, आंतरराष्ट्रीय सहकार्य ठेवायचं आहे. मग मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलं आपल्याकडे इस्रो आहे, नासा आहे. मग या ज्या स्पेस एजन्सी आहे किंवा युरोपियन स्पेस एजन्सी आहे यांच्याशी जे सहकार्य आहे किंवा यांचं जे काम चालणार आहे त्या सर्व कामाशी त्यांना काय ठेवायचं आहे, तर आंतरराष्ट्रीय सहकार्य ठेवायचं आहे. त्यातून काय होणार आहे की ज्यावेळेस आपण इस्रो, नासा किंवा युरोपियन स्पेस एजन्सीचा विचार करतो, यांना वरती एक स्टेशन, वरती एक प्लेसमेंट भेटणार आहे. कशासाठी, टू वर्क ऑन रिसर्च, त्यांना रिसर्चवरती काम करता यावं यासाठी. Then आपल्याकडे अजून कोणता उपक्रम आहे, तर शैक्षणिक उपक्रम आहे, म्हणजेच अवकाशातून पृथ्वीवरती लोकांना प्रेरणा देणे आणि जागरूकता पसरवणे. मग मित्रांनो, आता आपण जे उद्दिष्टे पाहिले हे चारही उद्दिष्टे कुणाचे आहे, तर X4 मिशनचे आहेत. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण या X4 मिशनचा स्टडी करतो तर या X4 मिशनसाठी जो भारतीय व्यक्ती आहे की भारतीय व्यक्तीची यासाठी नेमणूक झालेली आहे, तर ते व्यक्ती कोण आहेत आपल्याकडे, Shubhanshu Shukla. मग मित्रांनो, आता यासाठी आपल्याला Shubhanshu Shukla कोण आहेत हे अगोदर माहीत करून घ्यावं लागेल. तर Shubhanshu Shukla हे आपल्याकडे एक NDA चे स्टुडंट आहेत. मग मित्रांनो, NDA means National Defence Academy, यांचं पूर्ण शिक्षण कशामधून झालेलं आहे, तर राष्ट्रीय संरक्षण अकादमीमधून झालेलं आहे, म्हणजे अकॅडमीमधून झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी 2006 मध्ये काय जॉईन केलेलं आहे, एअरफोर्स म्हणजेच हवाई दल जॉईन केलेलं आहे. त्याचबरोबर यांना कशाचा अनुभव आहे, तर यांनी आपल्याकडे असणारे जे काही लढाऊ विमाने आहेत ते सुद्धा चालवलेले आहेत. मग मित्रांनो, जर आपण विचार केला तर Shubhanshu Shukla हे एक पायलट आहे की त्यांनी पूर्ण जे काही एज्युकेशन आहे ते कशामधून कंप्लीट केलेलं आहे, तर NDA मधून कंप्लीट केलेलं आहे. Then त्यांनी 2006 मध्ये काय जॉईन केलेलं आहे, हवाई दल जॉईन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना कशाचा अनुभव आहे, त्यांनी जे काही लढाऊ विमाने आहेत ते सुद्धा चालवलेले आहेत. मग मित्रांनो, जर आपण विचार केला तर यांनी पूर्ण अंतराळाचा स्टडी करण्यासाठी किंवा तिथे जाऊन काय काम करायचं यासाठी यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. मग ते ट्रेनिंग यांनी कुणाकडून घेतलेलं आहे, तर अमेरिका आणि रशिया. ज्यावेळेस यांनी रशिया आणि अमेरिकाकडून ट्रेनिंग घेतलेलं आहे, मग हे ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण त्यांनी कशाविषयी घेतलेलं आहे, तर आपल्याला आपण उद्दिष्ट पाहिलं होतं की आपल्याकडे जो काही एकदम मायक्रो लेवलचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे त्यामध्ये जे काही रिसर्च करायचं आहे त्याबद्दल यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्याचबरोबर जी काही आपल्याकडे इमर्जन्सी कंडिशन आहे म्हणजेच आपत्कालीन कंडिशन आहे, ती आपत्कालीन कंडिशन कशी हँडल करायची त्याबद्दल यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. प्लस जे काही आपल्याकडे सायंटिफिक प्रोग्राम आहेत किंवा सायंटिफिक जे काही प्रॅक्टिकल आहेत किंवा जे काही रिसर्च आहेत, म्हणजेच वैज्ञानिक जे काही प्रयोग आहेत त्यामध्ये सुद्धा काम करायचं कसं याचं त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. म्हणजे जे काही आता आपले Shubhanshu Shukla आहेत की जे स्पेसमध्ये गेलेले आहेत, कोणत्या मिशन थ्रू, तर X4 mission through. त्यांनी ट्रेनिंग कुणाकडून घेतलेलं आहे, तर रशिया आणि अमेरिकेकडून. मग त्यांनी ट्रेनिंग कशासाठी घेतलं, तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जो एक्झाम ओरिएंटेड आहे, आपला इंडिया म्हणजेच भारत 2027 मध्ये गगनयान मिशन लॉन्च करत आहे आणि या गगनयान मिशन साठी जो कोणी व्यक्ती सिलेक्ट झालेला आहे तो व्यक्ती कोण आहे आपल्याकडे, Shubhanshu Shukla आहे. मग Shubhanshu शुक्लाच यासाठी का सिलेक्ट केलेले आहेत X4 mission साठी, कारण गगनयान मिशनला आपल्या भारताला मदत मिळावी किंवा त्यांच्या अनुभवाचा फायदा व्हावा म्हणून X4 साठी आपण कुणाची नेमणूक केलेली आहे, तर Shubhanshu Shukla. मग मित्रांनो ज्यावेळेस आपण त्या शुभांशु शुक्लांचा विचार करतो, मग हे अभियान आता भारतासाठी किती महत्त्वाचं आहे. मी आताच तुम्हाला बोललो की Shubhanshu Shukla आपण का निवडलेले आहेत, कारण 2027 मध्ये भारत कोणतं मोहीम आणत आहे, तर गगनयान मोहीम घेऊन येत आहे. मग हे गगनयान मोहिमेसाठी ज्यावेळेस Shubhanshu Shukla आता X4 मधून रिटर्न येतील त्यावेळेस त्यांच्याकडे काय असणार आहे, त्यांच्याकडे डेटा आणि अनुभव असणार आहे. मग हा डेटा आणि अनुभव आपल्या गगनयान मिशनसाठी कसा असणार आहे, हेल्पफुल असणार आहे. म्हणून आपल्याला हे मिशन कसं आहे, महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर हे कसं आहे, आपल्याकडे खाजगी अंतराळ मोहीम आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, ही खाजगी अंतराळ मोहीम आहे का आहे, कारण हिला कोण लॉन्च करत आहे, तर हिला एक्झियम मिशन 4. लक्षात घ्या मित्रांनो, हे मिशन नंबर 4 आहे. यापूर्वी मिशन 1, मिशन 2, मिशन 3 लॉन्च झालेले आहे. मग ही एक्झियम ही प्रायव्हेट स्पेस एजन्सी आहे, ही कुणाच्या सहकार्याने चालत आहे, तर नासांच्या सहकार्याने चालत आहे. मग Axiom 4 मोहीमसाठी टोटल आपल्याकडे 4 अंतराळवीर सिलेक्ट झालेले आहेत, त्यातील एक म्हणजे आपले Shubhanshu Shukla. मग ज्यावेळेस आपण या स्पेस एजन्सीचा विचार करतो तर या स्पेस एजन्सीने ऑलरेडी तीन स्टेशन लॉन्च केलेले आहेत. मग आता किती लॉन्च करणार आहे ते 4th नंबरचं. Then पुढे आपल्याकडे आहे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक म्हणजे काय. मित्रांनो आपल्याला माहित आहे की आपल्याकडे ज्या काही स्पेस एजन्सी आहेत त्या काय करतात, वर्क करतात अंतराळात. मग ज्यावेळेस त्या अंतराळात वर्क करतात त्यावेळेस ते काही ना काही रिसर्च करत असतात, बरोबर. मग त्यासाठी आपल्याकडे एक स्टेशन हवं म्हणून आपण X4 mission launch केलेलं आहे. आणि हे X4 mission आपल्याला काय करून देणार आहे, एक आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक निर्माण करून देणार आहेत. मग आता आपण काय पाहणार आहोत की आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक म्हणजे काय. तर मित्रांनो यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक बनवावं लागेल की जे पृथ्वीभोवती काय होणार आहे, कम्प्लिटली फिरत राहणार आहे. मग ज्यावेळेस ते पृथ्वीभोवती फिरणार आहे त्यावेळेस आपण वेगवेगळे रिसर्च किंवा वेगवेगळ्या टेक्निक अप्लाय करू शकतो किंवा शोध लावू शकतो. त्याचबरोबर अंतराळात राहत असणारे जे काही सूक्ष्म गुरुत्वाकर्षण आहे त्याचेही आपल्याला काय करायचे आहेत, प्रयोग करायचे आहेत. हे आपण ऑलरेडी मुख्य उद्दिष्टांमध्ये पाहिलेलं आहे मित्रांनो. मग लक्षात घ्या, ज्यावेळेस ते पृथ्वीभोवती फिरणार आहे त्यावेळेस त्याचा काय आपल्याकडे जो काही ताशी किलोमीटर स्पीड असणार आहे तो किती असणार आहे, तर 28,000 किलोमीटर असणार आहे. दर 90 मिनिटांनी ते पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करणार आहे. मित्रांनो हे सगळे वाक्य आपल्या प्री एक्झामसाठी महत्त्वाचे असणार आहे. मग लक्षात घ्या, आपल्याकडे जे काही आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन म्हणजेच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक जे आहे त्याचा आपण अभ्यास करतोय, ते काय आहे, आपल्याकडे पृथ्वीभोवती फिरणार आहे. मग फिरताना त्याचा स्पीड किती असणार आहे, 28,000 किलोमीटर वेगाने ते फिरणार आहे. ज्यावेळेस ते एवढ्या वेगाने फिरणार आहे त्यावेळेस ते 90 मिनिटांमध्ये पृथ्वीची एक प्रदक्षिणा काय करणार आहे, पूर्ण करणार आहे. त्याचबरोबर ते 5 अंतराळ संस्थांनी संयुक्तरित्या बनवलेले आहे. मग मित्रांनो, ज्यावेळेस आपण X4चा विचार करतो, आता आपण पाहिलं की X4 मध्ये 4 अंतराळवीर जाणार आहेत, पण ते जे काही बांधण्याचं काम आहे किंवा त्याला बनवण्याचं जे काम आहे ते एक्झियम कंपनी, एक्झियम स्पेस एजन्सीने बनवलेलं आहे, म्हणजे एक प्रायव्हेट एजन्सी आहे, पण त्यांना जे सहकार्य आहे ते जवळपास 5 अंतराळ संस्थांचं सहकार्य आहे. आणि या स्टेशनचा जो पहिला भाग आहे म्हणजे आपण जे पाहतो आता की आपल्याकडे X4 चालू, आता आपण X4 launch केलेला आहे, पण यापूर्वी X3, X2 आणि X1 हे पण लॉन्च झालेले आहे. मग जो X1 आहे म्हणजेच पहिला भाग तो केव्हा लॉन्च झालेला आहे, तो नोव्हेंबर 1998 मध्ये तो लॉन्च करण्यात आलेला आहे. Then त्याचबरोबर आपल्याकडे जी अमेरिकन संस्था आहे कोणती, नासा, आणि भारतीय एजन्सी आहे म्हणजे इस्रो, यांच्या करारानुसार जो आपल्याकडे भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन आहे Shubhanshu Shukla यांची या मोहिमेसाठी आपण काय केलेली आहे, तर निवड केलेली आहे. मग यांची निवड का केली तेही आपण पाहिलं की भारत 2027 मध्ये कोणतं मिशन लॉन्च करतोय, गगनयान मिशन. मग गगनयान मिशनसाठी आपल्याला काय महत्वाचं आहे, एक डेटा आणि अनुभव महत्वाचा आहे, म्हणून आपण कुणाला पाठवत आहोत, तर शुभांशु शुक्लाला पाठवत आहोत. मग Shubhanshu Shukla हे काय करणार आहेत, तर अंतराळ स्थानकावर जाणारे हे पहिले आणि अंतराळात जाणारे हे दुसरे भारतीय असतील. मग मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण शुभांशु शुक्लांचा विचार करतो तर Shubhanshu Shukla हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले, म्हणजे आपल्याकडे जे अंतराळ जी स्पेस स्टेशन आहे तिथे जाणारे पहिले भारतीय कोण आहेत, तर Shubhanshu Shukla आहेत. पण अंतराळात जाणारे हे दुसरे भारतीय. मग मित्रांनो आपल्याला माहित आहे की पहिले भारतीय हे कधी गेले होते, तर 41 वर्षापूर्वी. मग 41 वर्षानंतर कोण जात आहे, तर Shubhanshu Shukla. पण आपण ज्यावेळेस 2027 मध्ये गगनयान मोहीम आणणार आहोत तर गगनयान मोहीम ही आपल्याकडे पहिली मानवी मोहीम असणार आहे आणि त्या मानवी मोहीमसाठी आपल्याला जी इन्फॉर्मेशन म्हणजे जो काही डेटा किंवा जो काही अनुभव हवा त्यासाठी आपण काय करत आहोत, तर Shubhanshu Shukla यांना पाठवत आहोत. त्याचबरोबर 41 वर्षापूर्वी आपल्याला कोण गेले होते, तर राकेश शर्मा. मग राकेश शर्मा केव्हा गेले होते, 1984 मध्ये गेले होते. पण ते कोणत्या संस्थेमार्फत गेले होते, तर ते सोव्हिएत युनियनच्या स्पेस एजन्सी थ्रू गेले होते. Then ज्यावेळेस आपण हे वेगवेगळे 4 अंतराळवीर पाहतो त्यातले एक कोण आहेत आपल्याकडे Shubhanshu Shukla, आणि हे उरलेले 3 कोण आहेत, त्यांचे सहकारी आहेत. मग मित्रांनो आता आपण जो काही स्टडी केला किंवा आता आपण जे काही पॉईंट पाहिले हे आपले GS3 साठी खूप महत्त्वाचे आहेत. मग आत्ताच्या पॉईंटमध्ये आपण काय काय पाहिलं मित्रांनो, की स्पेस एजन्सी काय काम करणार आहे, त्यांचे मुख्य उद्दिष्ट काय आहेत, ते एक स्पेस स्टेशन लॉन्च करणार आहेत की हे स्पेस स्टेशन पूर्ण इंटरनॅशनल म्हणजे आंतरराष्ट्रीय असणार आहेत. मग वेगवेगळे देशांचे जे काही स्पेस एजन्सी आहेत लाईक एज नासा आहे, इस्रो आहे किंवा युरोपियन एजन्सी आहेत, हे तिथे जाऊन वर्क करणार आहेत. मग हे वर्क कसं करणार आहे, काही वैज्ञानिक प्रॅक्टिकल करणार आहेत, म्हणजे सायंटिफिक प्रॅक्टिकल करणार आहेत, काही टेस्ट म्हणजे काही चाचण्या करणार आहेत. त्याचबरोबर हे सूक्ष्म गुरुत्वाकर्षण बलामध्ये सुद्धा काय करणार आहेत, वेगवेगळे प्रयोग करणार आहेत. मग मित्रांनो हे जे आजचं लेक्चर होतं हे आपल्या प्री एक्झामसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. I hope हे लेक्चर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल, तुम्हाला आवडलं असेल. असेच नवनवीन लेक्चर पाहण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.